सर्वांना नमस्कार. शब्दातून देऊन थोडे, शब्दातून देऊन थोडे, जे उरात उरते काही, ती प्रेरक शक्ती मजला जगण्याची देते ग्वाही. खरंच वृंदावन फाउंडेशन आणि विवेक व्यासपीठाच्या माध्यमातून गुणीजन गुरुजनांचा हा गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. असं म्हणतात की आपण जे कार्य करत असतो, आपण केलेल्या कार्याचं आपल्यावरती, आपल्या पाठीवरती शाबासकीची जी थाप असते ते मिळालेलं फळ असतं आणि पुढील कालावधीमध्ये अधिक चांगलं, अधिक उत्कृष्ट, अधिक दर्जेदार कार्य करण्यासाठी मिळालेलं हे बळ असतं. आणि असंच बळ आज वृंदावन फाउंडेशन आणि विवेक व्यासपीठाच्या माध्यमातून आम्हा सर्व गुरुजनांवरती जी शाबासकीची थाप आपण दिलेली आहे, नक्कीच आम्ही तुमचे आभार नाही मानणार, तर आम्ही तुमच्या ऋणात राहू इच्छितो. कारण समाजामध्ये आपण काहीतरी वेगळं कार्य करण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते ते कार्य करत असताना समाजातील आपल्याशी आत्मीयता असणारे, आपल्या कार्याची दखल घेणारे कुणीतरी समाज बांधव, समाज हितकारिणी सभासद आपल्या समाजामध्ये आहेत, हे खरंच कौतुकास्पद आहे. कुणाच्या तरी मनामध्ये अशी संकल्पना यावी की शिक्षक काहीतरी चांगलं कार्य करतात, त्यांना अधिक बळ आपण दिलं पाहिजे. हा उद्देश जो असतो तो उद्देश मनामध्ये निर्माण होणं, तो व्यापक भाव जो आहे तो व्यापक भाव मनामध्ये निर्माण होणं खरंच आजच्या कालावधीमध्ये खरंच खूप मोठं भाग्याचं आहे असं मला म्हणावंसं वाटतं. कारण कुणीतरी कुणाला पुरस्कार देणं, कुणीतरी कुणाला चांगलं म्हणणं आज खूप दुर्मिळ गोष्ट झालेली आहे समाजामध्ये. पण अशाही समाजामध्ये काही समाज हितकारणी, समाजासाठी झटणाऱ्या काही व्यक्ती आजही समाजामध्ये आहेत. म्हणून त्यांच्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना आम्ही करत असलेल्या कार्याचं बळ जे आहे ते बळ आम्हाला या माध्यमातून मिळतंय. म्हणून मी असं म्हणेन की बघा न मागताही मिळालं, बघा न मागताही मिळालं आयुष्य मला छानसं, पेरीत गेले शब्द त्याला उगवली माणसं. या माणसाच्या सानिध्यातूनच आज मी पंढरपूरहून उस्मानाबादला आलेली आहे. हे माणुसकीचं जे रोपटं आहे हे विवेक व्यासपीठाच्या माध्यमातून असेल, वृंदावन फाउंडेशनच्या माध्यमातून असेल किंवा लांडगे सरांच्या माध्यमातून असेल, सचिन पाटील सरांच्या माध्यमातून असेल, खरंच सुंदर असं त्यांचं सामाजिक कार्य आहे. त्यांच्या कार्याबद्दल माझे शब्दही अपुरे पडतात.
इतकं सुंदर असं कार्य, आमच्या कार्याला पाठबळ, आमच्या कार्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. नक्कीच आपण आमचा या ठिकाणी एवढ्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण आमचा सन्मान केला, त्या सन्मानाला नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या पद्धतीचं कार्य करू या ठिकाणी अशी ग्वाही देते. आपण मला या ठिकाणी मनोगतासाठी संधी दिली. विवेक व्यासपीठाचे आणि वृंदावन फाउंडेशनचे मी खूप खूप मनस्वी आभार व्यक्त करते आणि खूप खूप धन्यवाद देते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आदरणीय उदय पाटील सर आहेत, आपल्याशी संवाद थोडासा वेगळ्या पद्धतीने साधतायत, त्यांचं मत.